एक 30 सेकंद.
उचगाव ग्रामपंचायत हद्दीतील आणि महानगरपालिका याच्यामध्ये वाद आहे आणि गांधीनगरकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर एकूण 28 बिल्डिंगा या ठिकाणी उभ्या आहेत. एकूण 11 परवाने घ्यायला लागतात एखादी बिल्डिंग बांधायला, पण या ठिकाणी एकही परवाना न घेता बेकायदेशीररित्या 28 बिल्डिंगा उभा केलेल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना त्या ठिकाणचे ग्रामसेवक, त्या ठिकाणचे गटविकास अधिकारी, त्या ठिकाणी सध्या असणारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, या सगळ्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून त्यांना अर्थपुरवठा करून या ठिकाणच्या बिल्डिंगा उभ्या आहेत. आणि म्हणून बंडखोर सेना पक्षाच्या वतीने आधी गटविकास अधिकारी, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर वेगवेगळे आंदोलन आम्ही केलेले आहेत. आणि त्यानंतर ना आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 4 दिवसापासून आमचं बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आणि हे आंदोलन सुरू असताना गेल्या 4 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, त्या प्रशासकीय अधिकारी इकडे या ठिकाणी निवेदन स्वीकारायला फिरकलेले नाहीत. आणि म्हणून त्यांचा निषेध आम्ही काल निवेदन झाडाला टांगून केलेला आहे. आणि आज प्रशासनानं गेलेलं आमच्याकडं गेल्या 4 दिवसापासून पाठ फिरवलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही प्रशासनाकडे पाठ फिरवण्याची भूमिका म्हणून या ठिकाणी पाठमोरे आंदोलन घेतलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बंडखोर सेनेचं जे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे ते न्याय हक्काच्या या मागण्यांसाठी सुरू आहे, अधिकाऱ्यांच्या बडतर्फीसाठी सुरू आहे, हे बांधकाम पाडलं पाहिजे यासाठी सुरू आहे. या मागण्यांच्याकडे जर या ठिकाणी या प्रशासनानं दुर्लक्ष केलं तर उद्यापासून कागदफाड आंदोलन आम्ही हाती घेणार आहे. त्यानंतर आंदोलनाची मालिका सुरू करणार आहे. जोपर्यंत त्या ठिकाणचं बांधकाम पाडलं जात नाही, ते सील केलं जात नाही, त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं जात नाही, जे पैसे खाऊन बसलेले जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कडक स्वरूपाची कारवाई होत नाही, तोपर्यंत बंडखोर सेना हे आंदोलन पाठीमागे घेणार नसल्याचा इशारा बंडखोर सेनेचा अध्यक्ष या नात्यानं या निमित्तानं मी देत आहे. या आंदोलनामध्ये सांगता या आंदोलनामध्ये बंडखोर सेनेचे जिल्हाध्यक्ष विकास अवघडे, रणजित औंधकर, गांधीनगर शहरचे अध्यक्ष राजू कांबळे, वडगाव शहरचे अध्यक्ष सुरेश आवळे, अविनाश भंडारे, विजय लोखंडे, त्याचबरोबर शिवराम गुरव, सूरज बल्लाळ या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत. या आंदोलकांना या ठिकाणी विविध पक्ष आणि संघटनाचा पाठिंबा, त्याच्यामध्ये RPI आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, या ठिकाणी बहुजन दलित महासंघ आहे, या विविध पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आमच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
लाईव्ह का?